श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना स्वागत आहे तुमचे आपल्या सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर बघा, उद्या आहे 16 फेब्रुवारी म्हणजे संकट चतुर्थी. संकट चतुर्थी म्हणजे आपल्या गणपती बाप्पांची सेवा करायचा योग. तसं तर आपण दररोजच गणपती बाप्पांची सेवा करतो, कारण की प्रथम पूज्य म्हटलं तर गणपती बाप्पांना मान दिला जातो. त्यामुळे आपण कुठल्याही कामाला सुरुवात करताना किंवा घरातील देवपूजा करताना वगैरे, काही सत्यनारायण पूजा असो, कुठलेही पारायण वगैरे असो, आपण अगोदर गणपती बाप्पांना मान दिला जातो पूजेचा, अगोदर त्यांची पूजा केली जाते. तसंच आपल्याला उद्या पण संकट चतुर्थी आहे, तर आपण उद्या पण गणपती बाप्पांच्या सेवा करायच्या आहेत, खूप साऱ्या सेवा करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील, आपले राहिलेली कामे, अटकलेली कामे पूर्ण होतील. घरात सतत कटकटी होत असेल, सारखे आजारपण राहत असेल किंवा कुठलंही काम करताना त्यात सारखे अडथळे येत असेल तर ते येऊ नये म्हणून आपण गणपती बाप्पांची सेवा करायला पाहिजे. कारण प्रथम पूजेचा मान त्यांना मिळाला आहे आणि त्यांच्यामुळे जे काही कामात अडचणी येतात त्यामुळे त्यांची सेवा केल्यामुळे त्या अडचणी दूर होतात आणि आपलं कार्य सफल होते. तर बघा, आपण गणपती बाप्पांची सेवा ही फक्त एक दिवस नाही, तर आपण ही सेवा आपण दररोज आपल्या घरामध्ये केली पाहिजे. पैसा, नोकरी, घरातील कटकटी सगळं काही दूर, आजारपण किंवा आपलं खूप दिवसापासून एखादं काम होत नाही आहे, पेपर निघत नाही आहे, तर ते आपण पेपर पास होण्यासाठी आपण ही सेवा करायला पाहिजे. तर बघा, मी आता तुम्हाला एक सेवा सांगणार आहे. अगदी सोपी सेवा आहे, अगदी 5 मिनिटाची सेवा आहे, पण खूप ही म्हणजे ह्या सेवेचा खूप चांगला असर आहे. खूप चांगल्या चांगल्या 10-10 वर्षापासून इच्छा पूर्ण झालेल्या नव्हत्या, त्यांच्या त्या इच्छा पूर्ण झालेल्या आहे याच्यामुळे. तर बघा, मी तुम्हाला आता एक मंत्र सांगणार आहे आणि उद्या काय सेवा करायची ते सांगणार आहे. तर बघा, चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची आहे आणि स्वच्छ कपडे घालायचे आहे, कारण की गणपती बाप्पांची सेवा करायची आहे आपल्याला. तर बघा, आंघोळ वगैरे करायची आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे आणि गणपतीच्या मंदिरात जायचे आहे. तुमच्या घराच्या जवळपास जे कुठलं मंदिर असेल त्या मंदिरात तुम्हाला जायचे आहे. सोबत जाताना तुम्हाला गणपती बाप्पांसाठी एक नारळ, एक लाल फूल, खडीसाखर, अगरबत्ती आणि एक लाल फळ न्यायचे आहे. लाल फळ म्हणजे सफरचंद किंवा डाळिंब असं कुठलंही फळ तुम्ही नेऊ शकतात लाल कलरचं. जर तेही शक्य नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जे जे असेल ते ते घेऊन तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचे आहे. मंदिरात गेल्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना ते सगळं हळद कुंकू वगैरे सगळं वाहून ते ठेवून तुम्हाला गणपती बाप्पांना तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे आणि आजपासून मी तुमच्या या मंत्राचा जप करणार आहे आणि माझ्या कामात मला यश मिळू द्या, माझ्या मनातील इच्छा पूर्ण होऊ द्या अशी प्रार्थना गणपती बाप्पांना करायची आहे. तर बघा, तो मंत्र असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा तो मंत्र आहे, लक्ष देऊन ऐका. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. इथं मंगलमूर्ती नाही म्हणायचं आहे, मंगलमूर्ते म्हणायचं आहे. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा असा तो मंत्र आहे आणि असं म्हणायचं आहे आपल्याला. आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे परत की गणपती बाप्पा, मी जे काम करते आहे किंवा माझं जे काम अडकलं आहे त्यात मला यश मिळू द्या, मी तुमची आजपासून ही सेवा चालू करते आहे. आणि ह्या मंत्राचा जप तुम्हाला 121 दिवस करायचा आहे आणि 121 वेळा आणि 121 दिवस म्हणजे ह्या मंत्राचा जप तुम्हाला 121 वेळा करायचा आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये 121 साखरीचे, खडी साखरेचे दाणे किंवा शेंगदाण्याचे दाणे किंवा अजून कुठले किंवा 121 खडे ठेवू शकतात, छोटे छोटे बारीक, ते ठेवून तुम्ही 121 वेळा मंत्राचा जप करू शकतात. आणि 121 दिवस करायचा आहे, म्हणजे दिवस मोजत बसायचे नाही जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत. पण तरी जर तुमची इच्छा लवकरच पूर्ण झाली तरी पण तुम्हाला 121 दिवस ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पांची अशी साधी सोपी सेवा करायची आहे. अगदी 5 मिनिटात लागतं बघा या सेवा करायला. फक्त 5 मिनिटाची तुम्हाला ह्या सेवेमुळं खूप असा खूप चांगला लाभ होणार आहे, कारण ह्या मंत्राचा जप करून खूप साऱ्या जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. त्यांच्या 10-10 वर्षापासून जे कामे अडकली होती ती कामे मार्गी लागलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर माझ्या आणखी असे नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. मी तुम्हाला खूप माहितीपूर्ण असे व्हिडिओ एक दररोज घेऊन येत राहील. मला सपोर्ट करा. धन्यवाद.